यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक कट्टा त्यांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आता इथे संपन्न होणार आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक हॅलो हॅलो
डॉन इकडे उभा राहा, इकडे जातील.
स्थानिक नगरसेविका मेघाली राऊत मोरेकर यांच्या प्रयत्नाने आणि आपल्या सर्वांचे लाडके खासदार संसदरत्न सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या निधीतून चारच्या ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांसाठी विश्रांती कक्षाचं
शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे आज नवी मुंबई दौऱ्यावरती आहे आणि कोपरखैरणे येथील प्रभाग क्रमांक अडतीस सेक्टर दोन येथे आपण बघू शकतो माजी नगरसेविका मेघाली मधुकर राऊत यांच्या प्रयत्नांनी उद्यानामध्ये आपण बघू शकतो विविध विकास कामांना
सन्मान्य खासदार म्हस्के साहेबांच्या हस्ते आणि नवी मुंबईतील सर्व पदाधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय.
सुरुवात होणार आहे. या विकास कामांचं भूमिपूजन
आमचे नवी मुंबई ऐरोली जिल्हा प्रमुख सन्माननीय द्वारकादास भोईर साहेब, त्याचप्रमाणे महिला जिल्हा प्रमुख
ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या परिसरातील स्थानिक असतील, रहिवासी असतील इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि सर्व स्थानिक पदाधिकारी यांचं शिवसेना शाखा एक ते चारच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि मागील अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक अडतीस मधील स्थानिकांची मागणी होती ज्येष्ठ नागरिक कट्टा या परिसरामध्ये असावा आणि आपण बघू शकतो माजी नगरसेविका मेघाली मधुकर राऊत यांच्या प्रयत्नांनी खरं तर या कामाला आज प्रत्यक्ष या ठिकाणी सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आता इथे सन्माननीय खासदारांच्या हस्ते संपन्न होतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून खरं तर या कामाला जी आहे ती सुरुवात होते आहे. आणि स्थानिकांचं आपण बघू शकतो जे मागील अनेक दिवसांपासून म्हणणं होतं, जी स्थानिकांची मागणी होती ती आता प्रत्यक्षात पूर्ण होणार आहे आणि या कामांना आपण बघू शकतो सुरुवात होणार आहे. आणि हा संपूर्ण भूमिपूजनाचा सोहळा ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण बघू शकतो या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात या परिसरातील महिला असतील, परिसरातील नागरिक असतील, शिवसैनिक असतील आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो त्या उद्यानातील ज्येष्ठ नागरिक कट्टा उभारण्याच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. महिलांच्या हस्ते आपण बघू शकतो हळदी कुंकू वाहून औपचारिकरित्या भक्तिभावाने आपण बघू शकतो या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या परिसरातील स्थानिक रहिवाशांचीही उपस्थिती आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
माजी नगरसेविका मेघाली मधुकर राऊत यांच्या प्रयत्नांनी या संपूर्ण उद्यानाचं काय पलट होणार आहे, काय पलट केला जाणार आहे आणि ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून, परिसरातील स्थानिकांच्या माध्यमातून सर्वप्रथम श्रीफळ वाढवून आपण बघू शकतो भूमिपूजनाचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतो. नवी मुंबईच्या कोपर खैरणे येथील प्रभाग क्रमांक अडतीस सेक्टर दोन येथील हे उद्यान आहे आणि या उद्यानात ज्येष्ठ नागरिक कट्टा ज्येष्ठ नागरिकांसाठी उभारण्यात यावा अशी येथील स्थानिकांची मागणी होती आणि आपण पाहू शकतो खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून, त्यांच्या खासदार निधीतून या कामाला आज सुरुवात झालेली आहे आणि माजी नगरसेविका मेघाली मधुकर राऊत यांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे. स्थानिक नागरिकांचं ज्येष्ठ नागरिक कट्टा या ठिकाणी उभारलं जावं हे स्वप्न होतं, ते प्रत्यक्षात उतरताना आपल्याला पाहायला मिळतं आणि या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होतंय आणि या संपूर्ण सोहळ्यासाठी ठाणे लोकसभेचे संसद रत्न खासदार नरेश म्हस्के उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण पाहू शकतो हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असणारा हा सेक्टर दोन परिसर आणि याच परिसरात मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, सेवानिवृत्त कर्मचारी देखील आहेत. त्यांची मागणी होती या परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादा ज्येष्ठ नागरिक कट्टा असावा, जेणेकरून तिथे सगळे ज्येष्ठ नागरिक एकत्र येतील आणि हेच सर्व ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं विचारात घेऊन आपण बघू शकतो आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि ठाणे लोकसभेचे संसद रत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी त्यांच्या खासदार निधीतून ज्येष्ठ नागरिक उद्यान उभारण्याच्या कामाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. कुदळ मारून आपण बघू शकतो हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतो.
शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय द्वारकानाथजी भोरे साहेब, महिला जिल्हा प्रमुख सन्माननीय शीतलताई कचरे, युवा सेना जिल्हा प्रमुख सन्माननीय अनिकेतजी म्हात्रे, आपणा सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या स्थानिक नगरसेवका मेघाली राऊत मोरेकर यांच्या उपस्थितीमध्ये स्थानिक नगरसेविका मेघाली राऊत मोरेकर यांच्या हस्ते सन्माननीय
आपण पाहू शकतो या ठिकाणी
यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन
खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांची ही उपस्थिती या भूमिपूजनाच्या सोहळ्याला आपल्याला पाहायला मिळते आणि शिवसैनिकांचंही स्वागत या ठिकाणी करण्यात येते. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि माजी नगरसेविका मेघाली मधुकर राऊत यांच्या ए वायर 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 थांब, थांब. प्रयत्नांना कुठेतरी यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि खासदार नरेश म्हस्के यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. साहेब, भूमिपूजन संपन्न होत आहे आज. नवी मुंबई
नगरसेविका मेघाली राऊत यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे या विभागामध्ये, या गार्डनमध्ये आपण विविध कामं करतोय खासदार निधीच्या माध्यमातून. आपण पाहताय, बेलापूर विधानसभा असेल, ऐरोली विधानसभा मतदारसंघ असेल, प्रत्येक ठिकाणी खासदार खासदार निधी उपलब्ध करून खऱ्या अर्थाने लोकांचा मदत करण्याचा, लोकांना सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आमचे नगरसेवक शिवसेनेचे याच्यामध्ये पुढाकार घेत आहेत. जरी महानगरपालिका नसेल तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही निधी उपलब्ध केलेला आहे आणि लोकांना सुविधा देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
आपण पाहिलं, शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून संपूर्ण हा कायापालट होणार आहे आणि आपण बघू शकतो जी स्थानिकांची मागणी होती ती आज खऱ्या अर्थाने पूर्ण होणार आहे.